सेमी फायनल या 10 सुटला आणि 10 रण संग्राम चालू आहे. दोन चा मानकरी फायनलच्या गुलालाकडे वाटचाल. अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि अतिशय सुंदर असा गाडीचा जॉकी शेवटच्या क्षणाला वर्चस्व पटकावलं, कारण सारख्याला वारखा जोर लागला. दोन्ही चौशी बैल आणि ड्रायव्हर सुद्धा त्याच पद्धतीत चलाक लागला. तिघांचा चलाकपणा आणि मालकाला गुलाल देऊन गेला. या मागा सेमी 11 लावून घ्या. नशिबात असलं की सगळं काही साध्य होतं. एक वाक्य होतं आणि ते वाक्य मला सारखं या ठिकाणी भेडसावतं.
गाडी
गती कमी असू द्या, परंतु नशिबाची साथ लागते.
पप्पू मागून.
सेमी फायनल 10चा निकाल.
इकडून या भैया.
10 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी पप्पू जगदाय कुमटेकरांचा वजीर आणि भोनोलीकरांचा रामा सेठ या गाडीचा प्रथम.